Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथे शंभूनाथ ट्रेडिंग एजन्सी दुकानावर चोरी. चोरी करताना चोरट्यांचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. चोरट्यांनी सुरक्षा गार्डचा मोबाईलवर रक्कम नेली चोरून. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील नांदेड हिंगोली रोडवर असलेल्या भुसार मालाचे व्यापारी गोविंद जोगदंड यांच्या शंभूनाथ ट्रेडिंग एजन्सी दुकानसमोर काल मध्यरात्री तीन चोरट्यांनी दुकानासमोर झोपलेले सुरक्षा गार्ड नारायण खुराडे यांच्याजवळ जाऊन त्यांच्या मोबाईल आणि दोनशे पन्नास रुपये रक्कम घेऊन मोटारसायकलवर पसार झाले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. डोंगरकडा परिसरात चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून आखाडा बाळापूर पोलिसांनी अद्याप कोणतीही पावले उचलली नाही. आठ दिवसांपूर्वी डोंगरकडा गावातील एका गरीब मुस्लिम बांधवांनी कारखान्याकडून ऊस तोडण्यासाठी एक लाख रुपयांची उचल घेतली होती. ती रक्कम घरी ठेवून बाहेरगावी गेले असता भर दिवसा चोरट्यांनी घर फोडून एक लाख रुपये नगद रोकड व पाच ग्रॅमची अंगठी चोरून नेल्याचा प्रकार नुकताच घडला असताना काल रात्री डोंगरकडा फाटा येथे भुसार मालाच्या दुकानात चोरट्यांनी चोरी केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या घटनेची माहिती गोविंद जोगदंड यांनी डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागरगोजे यांना दिली असता त्यांनी लगेचच घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पुढील तपास आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागरगोजे हे करीत आहेत. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.